Welcome back to my YouTube channel MADHU'S KITCHEN. पाहूया आजच्या गृहिणींसाठीच्या काही महत्त्वाच्या किचन टिप्स. हिरवे वाटाणे जास्त काळ ताजे ठेवण्यासाठी ते सोलून झिपलॉक बॅगमध्ये टाकून फ्रीजरमध्ये ठेवा. विरजण नसतानाही दही लावायचं असल्यास दूध गरम करून त्यात लिंबाचा रस घालून पातेलं दहा ते बारा तास झाकून ठेवल्यास मस्त साईचं दही लागेल. पावसाळ्यामध्ये पापड, कुरडई यासारखे साठवणीचे पदार्थ खराब होऊ नयेत म्हणून त्यांना आधीच ऊन दाखवावे. रव्याचा हलवा बनवण्यासाठी रवा भाजताना त्यात अर्धा चमचा बेसन टाकल्याने हलव्याची चव दुप्पट होते. जेवण झाल्यावर हाताला मसाल्याचा वास येत असेल तर कच्चा बटाटा किंवा लिंबू चोळून हात स्वच्छ धुवावे. अळूवडी बनवताना बेसनामध्ये दोन चमचे तेलाचे मोहन टाकल्यास अळूवडी छान कुरकुरीत बनते. लोणच्याच्या बरणीमधून लोणचे काढताना ओला चमचा वापरू नये, त्यामुळे लोणचे लवकर खराब होते, शिवाय त्याला बुरशी येण्याची शक्यता असते. तांदळाच्या डब्यामध्ये किडे होत असतील तर त्यामध्ये थोडे मीठ टाकावे किंवा तमालपत्र टाकावे, त्यामुळे किडे होणार नाहीत. चिकन शिजवताना त्यात पाणी असेल तर ते फास्ट गॅसवर शिजू द्या. पाणी सुकल्यानंतर मंद आचेवर चिकन शिजवा. कोबी हा नेहमी हिरव्या पानांचा बघून घ्यावा. पांढरा कोबी हा उग्र वासाचा आणि जून असतो, तसेच त्याला फारशी चव नसते. अशाच प्रकारच्या नवनवीन किचन टिप्स आणि रेसिपीजसाठी मधुस किचनला सबस्क्राईब करा. Thanks for watching the video.